तिथेच बांध, तिथेच बांध.
काय बापूजी काही वडाची वर.
सर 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 सर
अरे ह्यातनं
थांब रे.
टोच कुमार यादव, टोच कुमार.
सर तू सोड. आम्ही आणलंय कुठनं मधल्या रोडने, आता बरोबर इकडे पोचलो असतो.
गोट्या म्हणलं जाऊ मग.
संकेत अंगात कट होता बरं का, सांगतोय गोट्याच नाव.
अरे नाही ना काय ही
होय रे, कमरेला बांधली आपलं, कमरेला बांधली.
कसं काय दोन्ही साईड.
दोन द्वारे इकडे दे.
काय लागेल?
थांबा, एक त्याच्यातली की एक त्याच्यातली ती, हा.
ब्लॉग बनवतो बीटीएस मध्ये जात असते काय कशाच हे जे.
फिरायला गेली अरे काय नाही ती तिकडे.
हे असं
नाही नाही, तसं नको, तसं नको. दोन दोन की एका चाकाला एक बांध आणि एका चाकाला एक.
घेत नाही घे की मधनं.
हा हा हिथनं काय, हिथनं हिथनं हिथनं.
कुठनं मधनं
अरे हिथं बांध ना आरशाला, दोन्ही आरशाला बांध.
अरे वळल काही परत.
वळतंय का रे, तुला काय करायचं? सगळी गाणी वाजते.
लय गाणी वाजायला लागली ती, लय पाऊस लागला.
ह्याला बांध संकेत चेशीला मेन अरे हिस्सा टाकला खाली, म्हणजे एकीकडे वळून गाडी आहे खाली.
चल चल चल. नाही.
चेशीला बांधायचं असतं रे पुढं.
नाही नाही, हाय चल जाऊ दे.
बरं जाऊ दे, चल.
हा
मंदिरात बसायचं आहे तिथं.
नको नको, जाऊ पावसा पाण्यास, त्याला काय होतंय तेव्हा.
ए नाही का, चला आता
ए पावसात असतं काय?
रोहनला एकतर परत आहे का ही
त्या गाडीत तिघं बसा. हा जाऊ दे.
लय वेळा पडले रे.
मागाशी.
लागायचं घरवाला नसतं की आतापर्यंत.
अरे चांगल्या रोडनी न्यायची असती गाडी आणि का.
हा? गोट्या म्हणलं जाऊ मधनं, जाऊ मधनं, जवळ आहे.
आयुष्य पण सांगतो आता ना भेट.
पळा पळ रोशन.
मंदिर
चला संकेत.
इकडे दाखव.
काढा मारायला लागली. माझी भांडणाला चालले का वाटते ना संकेतची बॅगिंग.
डॉन नंबर 1 होय.
पेंट लागायला लागला की रे.
जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन.
ए फोटो काढ ना फोटो.
आणि अशा तऱ्हेने आम्ही सगळीकडे फिरून आलेलो आहे मस्तपैकी. महादेवाचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आता घराकडे निघालेलो आहे आम्ही. अयो चढावली की रे. चल यार, तिकडे कशाला आहे? इकडून चल के.
अरे काय इकडं लागा रोडला लागलो असतो दामिनीला.
गाव इकडं चढवर आहे. कुठे रे? हा, दिसली दिसली दिसली. 10 नाही, 10 मिनिट आहे गाडी. अरे केवढे आहे हो. हो हो, 10 मिनिट नाही, ती बिळात शिरली का? हो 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 हो, पुढं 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 बघ.
नाही.
हो, इथं दिसले का? इथं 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 बघ की लाकडाच्या खाली, बरोबर इथं लाकडाच्या खाली, दोन लाकडाच्या खाली.
10 मिनिट आहे, 10 मिनिट आहे.
होय ना, होय राव, हाय. नाही ओके, मुंडकाय, ओके मुंडकाय.
हो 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 हो, मुंडकं. हो हो, किती हो किती?
दामीन नाही लागा ही आहे बोनस आहे.
10 मिनिट, 10 नाही नाही, 10 मिनिट.
10 मिनिट.
हो पळाले. हो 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 हो, उडाली, हो.
घालायचं झाडा.
त्याच्या अंगावर. लपा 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 लुंग्या, अरे लपा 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 लुंग्या
त्यांच्याकडे बघायच्या राहतात ही बुलेट आहे कुठं तरी आणायची. कुणाचा आहे?
कोणाच्या रे?
मुकुंद आहे, मुकुंद मुकुंद.
मोसम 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 धर, मोसम धर, मोसम कुठं बी धर, मोसम लवकर धर, मोसम धर, मोसम. काय कसला मोसम धरतो रे आता? ओय, पेट्रोल हो खायच्या आहे तुला चालू कशी खाली आहे का गाडी? आई जावा बघ की चढला लगेच वर. आई जावा म्हणायला लावतोय गाडी. ए थांब, ती ही ही ती ती दुरी दी पुढं, दुरी दी पुढं, पुढं दी दुरी, दुरी पुढं दी ती.
संकेत तरी म्हणलं संकेत लांब नका जाय ना.
अरे ती पुढं दी घेऊन त्या दुरी.
अरे इथनं जवळ.
पेट्रोल मुळे का?
मला सांगतोय.
पेट्रोल मुळे.
चढती थोड्या वेळ, 2 मिनिटं चालती या.
पाय
थांबून चढवली.
जाऊ जाऊ दे.
टायर बघ की केवढे झाले ते, टायर गाडीचे केवढे झाले काय.
जाऊन बसू का?
नव्हे.
हा, टायर तर पॅक झालते बघ संकेत, खाली वाकून एकदा.